Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
छोट्या पडद्यावरील देव माणूस या मालिकेमध्ये टायटल रोल साकारत डॉक्टरच्या रूपामध्ये महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचलेला किरण गायकवाड मागील बऱ्याच दिवसांपासून मोठ्या पडद्यावर रमला आहे. डीजे ते मुख्य अभिनेत्याचा किरणचा अभिनयातील प्रवास नवोदितांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. याचा किरणला सध्या कोणाचा तरी नाद लागला आहे. हा नाद कोणाचा आहे लवकरच समजेल, पण नाद the hard love असं शीर्षक असलेल्या किरणच्या आगामी मराठी चित्रपटाचा नुकताच मुहूर्त झाला असून चित्रीकरणाला सुरुवात झाली. शकुंतला क्रिएशन प्रोडक्शन आणि जिजाऊ क्रिएशन मेकर या निर्मिती संस्था अंतर्गत नादची निर्मिती करण्यात येत आहे. संजय बाबूराव पगारे हे रुपेश दिनकर पगारे या चित्रपटाचे निर्माते असून दिग्दर्शनाची धुरा मिथुन रांजण बलोच फेम प्रकाश जनार्दन पवार यांनी सांभाळली आहे. भोरमध्ये नादच्या चित्रीकरणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी निर्मात्यांनी मुहूर्ताच्या शॉटसाठी क्लॅप दिला आणि चित्रीकरणाला सुरुवात झाली. नाद the hard love या शीर्षकावरूनच ही एक लव्ह स्टोरी असल्याचं समजतं. आजवर बऱ्याच दिग्दर्शकांनी आपापल्या परीने प्रेमकथा सादर करत रसिकांचं मनोरंजन केलं असलं तरी प्रत्येक चित्रपटात प्रेमाचा एक वेगळाच रंग पाहायला मिळतो. नाद या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार याचं गुपित सध्या गुलदस्त्यातच आहे. किरण गायकवाड हा प्रचंड ताकदीचा अभिनेता मुख्य भूमिकेत दिसणं ही या सिनेमाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. नायकाच्याच नव्हे तर खलनायकी भूमिकाही अगदी सहजपणे साकारण्याची हातोटी किरणकडे आहे. या चित्रपटातील नायक किरण कशा प्रकारे साकारतो हे पाहणं प्रेक्षकांसाठी आणि विशेषतः त्याच्या चाहत्यांसाठी उत्सुकतेचं ठरणार आहे. नादबाबत दिग्दर्शक प्रकाश पवार म्हणाले की या चित्रपटात प्रेक्षकांना आजवर कधीही न पाहिलेली प्रेमकथा पाहायला मिळणार आहे. विविध छटा असलेल्या या लव्ह स्टोरीमध्ये नातेसंबंधांचे विविध रंगही दिसतील. नाद असं शीर्षक असलेला हा चित्रपट एक प्रकारे प्रेमासोबतच मानवी भावभावनांचा आलेखच मोठ्या पडद्यावर सादर करणार आहे. यासाठी किरण गायकवाड सारख्या तगड्या अभिनेत्याची आम्हाला गरज होती. पटकथा आणि कॅरेक्टर ऐकवताच त्याला ते भावलं आणि त्याने होकार दिला. किरणच्या जोडीला सपना माने ही नवोदित अभिनेत्री झळकणार असल्याचंही पवार म्हणाले. नादची कथा संतोष दाभोळकर आणि दीपक पवार यांनी लिहिली असून पटकथा आणि संवाद लेखन डॉक्टर विनायक पवार यांनी केलं आहे. डॉक्टर विनायक पवार यांनीही वैभव देशमुख यांच्या साथीने गीत लेखनही केलं असून त्यांच्या संगीत रचना संगीतकार पंकज पडघम यांनी संगीतबद्ध केल्या आहेत. डीओपी अमित सिंह या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी करत असून कला दिग्दर्शनाची जबाबदारी सतीश चिपकर यांनी सांभाळली आहे. वेशभूषा निगार शेख यांनी केली असून कोरिओग्राफर सिद्धेश दळवी आहेत. आमिरा शेख या चित्रपटाच्या क्रिएटिव्ह हेड असून सुजित मुक्टे कार्यकारी निर्माते आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.